Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ढाबा किंवा रेस्टॉरंट स्टाईल असं एकदम मस्त दाल तडका आणि जीरा राईस कसा करायचा ते पाहणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम ढाबा किंवा रेस्टॉरंट स्टाईल एक स्टाईल एकदम छान असं एकदम टेस्टी असं जीरा राईस आणि दाल तडका आपला होतो. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम बघा, एका बाउलमध्ये मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी चण्याची डाळ घेतलेली आहे. आता डाळी आपण छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. बघा, डाळी मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यात. आता त्याच्यामध्ये असं आपण भरपूर असं पाणी टाकून भिजत ठेवणार आहे. डाळी आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायच्या आहेत. बघा, अर्ध्या तासानंतर छान अशा डाळी भिजलेल्या आहेत. त्यातलं पाणी काढून घेऊया. बघा, मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये घालून घ्यायचं. बघा, डाळी मी कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे म्हणजे लवकर आपली डाळ शिजली जाते. इथे बघा, डाळीच्या वरपर्यंत मी गरम पाणी टाकलेलं आहे. त्यात मी थोडी चिमूटभर हळद घालते. एक चिमूटभर मी हळद घातलेले आहे. आणि बघा, इथे 1 चमचा लसूण घेतलेला आहे असा चेचून, त्यातला मी अर्धा चमचा लसूण घातलेला आहे. आणि 1 इंच आलं ते पण चेचून घेतलेलं आहे. त्यातलं मी थोडं घालते, अर्ध घालते इथं आलं. आता त्याच्यामध्ये इथे मी 2 टोमॅटो असे चिरून घेतलेले आहे. त्यातलं मी आधी इथे अर्ध टोमॅटो घालते आणि अर्धा आपण नंतर वापरणार आहे. आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकते मी. बघा, इथे 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून झाकण लावून ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही डाळ भिजत घातली नसेल तर तुम्ही 5 ते 6 शिट्ट्या करून घ्या. आता मी डाळ भिजवलेली आहे त्यामुळे 4 शिट्ट्यात छान शिजली जाते. बघा, डाळ शिजते तोवर आपण इथं 1 वाटी मी बासमतीचा राईस घेतलेला आहे, तांदूळ घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. हा पण भिजत ठेवणार आहे आपण 20 ते 25 मिनटं. आता तांदूळ भिजते तोवर डाळी पण बघा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि त्या डाळी बघा 4 शिट्ट्यांमध्ये छान अशी शिजलेली आहे. अशी बघा मस्त अशी शिजलेली आहे. डाळ आपल्या भिजल्या होत्या त्यामुळे छान शिजलेल्या आहेत. आता तडका देऊन घेऊया डाळीला. इथे बघा कढई घेतलेली आहे तडका देण्यासाठी. कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया.
बघा 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहे. बघा अर्धा टीस्पून मी जिरे घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडी हिंग घालते. बघा थोडीशी हिंग घातलेली आहे अर्धा टीस्पून मी. छान असं हे मिक्स करून घेऊया. छान असे जिरे आपले तडतडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेला एक कांदा घालून घेऊया. कांदा पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम बारीक असा चिरलेला आहे बघा कांदा, त्यामुळे कांदा मिक्स केला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मी एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि आपण ठेवलेलं आलं अर्ध आणि आपलं लसूण राहिलेला लसूण पण मी घालून घेतलेला आहे. अर्धा इंच आलं आपलं राहिलं होतं, अर्धा चमचा इथे लसूण राहिला होता तो पण घालून घेतला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आता बघा सुके मसाले घालून घेऊया. हे छान असं 2 मिनटं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातलेले आहे. इथे 1 चमचा मी धनेपूड घेतलेले आहे. 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. आता हे छान असं 2 मिनटं याच्याबरोबर कांद्याबरोबर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा 1 मिनिटभर छान असं हे कांद्याबरोबर. आता याच्यामध्ये आपले राहिलेले टोमॅटो घालून घेऊया. हे छान असं मिक्स करून झालेलं आहे बघा. आणि हे याच्यामध्ये आता आपण राहिलेले टोमॅटो होते ते घालून घेऊया. टोमॅटो घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो छान असे आपले मऊ होण्यासाठी याच्यावर झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घ्यायचे आहे. म्हणजे टोमॅटो छान असे मऊ होतील, थोडे शिजले जातील. झाकण ठेवून मी 2 मिनटं हे छान असं बघा इथे बघा 2 मिनटं छान असे टोमॅटो 2 ते 3 मिनटं झाकून ठेवले होते. टोमॅटो छान असे आपले शिजलेले आहेत. मसाला पण छान असा टोमॅटोबरोबर शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये शिजलेली डाळ घालून घेऊया. आणि डाळ थोडी घट्ट वाटली तर तुम्हाला हवं तसं तुम्ही गरम पाणी घालू शकता. मी थोडं याच्यामध्ये गरम पाणी घालते, थोडंसं घातलेलं आहे अर्धा कपभर. आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित सगळ्या मसाल्यांमध्ये.
बघा छान असं हे मिक्स केलेलं आहे. आता याला उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा इथे छान अशी डाळीला उकळी यायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते मी आणि इथे 1 चमचा मी गरम मसाला घालते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे नंतर. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीर घालून. बघा छान असं कोथिंबीर घातलेले आहे. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून आपण याला छान असं 2 मिनटं उकळून घेणार आहे. बघा छान असं मिक्स केलेलं आहे. आता हे 2 मिनटं आपण झाकण ठेवून थोडं ह्याला शिजवून घेणार आहे, वाफ देऊन घ्यायचे आहे. ते मी झाकण ठेवून याला 2 मिनटं शिजवून घेते. छान असं उकळून घ्यायचं आहे शिजवून. बघा इथे 2 मिनटं झालेले आहेत. छान असं हे एकदम लो फ्लेमवर छान असं उकळलेलं आहे. डाळ आपली छान अशी तयार झालेली आहे. बघा छान अशी आपली डाळ तयार झालेली आहे इथे. आता आपण डाळ आपली तयार झालेली आहे. झाकण ठेवून आपण हे आता बाजूला ठेवून देऊया. आपण आता डाळ तयार झालेली आहे, दुसरी तयारी करून घेऊया. आता इथे बघा पाणी मी छान असं एका भांड्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर असं मीठ घातलेलं आहे 2 चमचे. आता आपण तांदूळ भिजत ठेवले होते ते घालणार आहे. त्याच्या आधी आपण खडा मसाला घालतोय. एक मी इथे स्टार फूल घेतलेला आहे, चक्रफूल, एक दालचिनी, एक तेजपत्ता आणि 4 लवंग असं खडा मसाला घातलेला आहे. मीठ आणि खडा मसाला छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. आता त्याच्यामध्ये आपण मी तांदळातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि तांदूळ मी पाण्यात घालून घेणार आहे. बघा छान असं मी घालून घेतलेलं आहे पाण्यात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे तांदूळ 90% शिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला 90% शिजवून घ्यायचे आहेत. बघा बघा इथे छान असे उकळत ठेवलेले आहेत आपले तांदूळ. 60% शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा, एक लिंबूचा. तुम्हाला जर लिंबूचा रस घालायचा नसेल तर तुम्ही व्हिनेगर घालू शकता. एक लिंबाचा रस मी घालते, त्यामुळे आपला तांदूळ चिकटणार नाही आणि पांढरा एकदम मोकळा भात तयार होईल. बघा इथे छान असं मी मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला 90% हा भात शिजवून घ्यायचा आहे, राईस तयार करून घ्यायचा आहे. बघा इथे बघा 90% आपला भात शिजलेला आहे. बघा छान असा आणि पांढरा एकदम दिसत आहे, एकदम थोडासा मऊसूद असा शिजलेला आहे. आता आपण काढून घेणार आहे. बघा या स्टेजला पूर्ण मी असा काढून घेते, सगळा पाणी काढून घेते याच्यातलं. आता आपण तडका देऊन घेणार आहे. मी इथे 1 चमचा तेल टाकले, तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. छान असा तडका जिरा राईस लागतो. आणि 1 चमचा तेल घातलेला आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे घालते. बघा जिरा राईस आपण जिरा राईस करणार आहे, त्यामुळे जिरे थोडे जास्तच वापरलेत. आणि जिरे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत लालसर कलरवर, म्हणजे ते कच्चे राहणार नाहीत आणि त्याचा स्वाद छान येईल जिरा राईसमध्ये. बघा हे छान असे जिरे आपले भाजलेले आहेत. त्यामध्ये आपण आपला भात घालून घ्यायचा आहे राईस, आणि आपण राईस घालून घेणार आहे. आणि आपण बघा हे पाण्यातून काढून घेतलेले एकदम पांढरा मोकळा मोकळा आपला राईस तयार झालेला आहे. आणि आपण हलक्या हाताने हा मिक्स करून घ्यायचा आहे. आपला राईस 90% शिजलेला आहे, त्यामुळे तुटू शकतो. त्यामुळे 2 मिनटं लो फ्लेमवर एकदम हलक्या हाताने आपण हलवून घेणार आहे, म्हणजे छान हा मिक्स होईल. बघा एकदम छान असा आपला राईस भात आपला छान असा दिसत आहे. बघा हे छान असं मी मिक्स करून घेते. छान असं मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि त्याच्यावरून मी कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला जर यावेळेस कोथिंबीर घालायची नसली तर तुम्ही सगळ्यात शेवटी घालू शकता, 2 मिनटं वाफ देऊन नंतर घालू शकता. मी कोथिंबीर यावेळेस घातलेली आहे. आता मी ही छान अशी मिक्स करून झाकण ठेवून 2 मिनटं वाफ देऊन घेणार आहे. छान असा सुगंध येतो बघा, असा छान 2 मिनटं ह्याला छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. मस्त असा जिरा राईस तयार झालेला आहे बघा, एकदम मोकळा मोकळा एकदम सुटसुटीत मस्त असा बघा, एकदम कमी वेळात एकदम मस्त आपण सर्व करूया, ते सर्व करूया आपण. बघा एकदम छान असा आपला जिरा राईस एकदम ढाबा हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल एकदम छान असा ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा आपला जिरा राईस तयार झालेला आहे घरच्या घरी. एकदम मोकळा मोकळा बघा एकदम छान असा ते दिसतोय.
आता आपण बघा डाळ पण सर्व करूया. याच्यामध्ये सगळी डाळ मी काढून घेते बघा. इथे बघा सगळी डाळ मी भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यावर तडका देणार आहे. तडका देण्यासाठी मी इथे एक चमचा तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 लाल मिरची टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी लाल मिरची पावडर टाकते. बघा छान अशी लाल मिरची पावडर पण छान अशी 1 मिनिटभर छान अशी याच्यावर परतून घेतलेले आहे आणि मस्त असा तडका आपण डाळीवर देऊन घ्यायचा. बघा छान असा तडका देऊन घ्यायचा, मस्त असा टेस्ट येते बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. बघा एकदम छान असं एकदम ढाबा किंवा रेस्टॉरंट स्टाईल एकदम हॉटेलमध्ये मिळते तसे आपला दाल तडका आणि जीरा राईस तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि एकदम मस्त होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.